अध्यक्ष महोदय, बोंड बोंड अळीच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात बोंड अळी आपल्या या राज्यात आणि देशामध्ये अध्यक्ष महोदय आलेली आहे. बोंड अळीमध्ये तीस तीस टक्केचं नुकसान होतं. अध्यक्ष महोदय, आज आपण बघितलं तर ब्राझील, अमेरिका हे देश बीजी सात वर पोचलेले आहेत आणि आपण दोन का तीन वर आहोत. अध्यक्ष महोदय, याच्यावर जर लक्ष नाही दिलं तर बोंड अळी संपून टाकेलो. ती राज्याला संपवत नाही, ती शेतकऱ्याला संपवते अध्यक्ष महोदय. आणि कपाशीचा रेट आज किती आहे? तो दहा वर्षापूर्वी होता तोच आज आहे. पेट्रोलचा रेट तेवढा राहिलाय का? फर्टिलायझरचा रेट तेवढा राहिलाय का? डिझेलचा रेट तेवढा राहिलाय का? अध्यक्ष महोदय, सगळ्याचे रेट वाढले पण कपाशीचा रेट वाढू शकला नाही. अध्यक्ष महोदय, सोयाबीनच्या बाबतीत अठरा एकोणीस मध्ये एक एकर लागवड केली तर उत्पादन आठ क्विंटल होत होतं. तेवीस चोवीस मध्ये एक एकरावर सहा क्विंटल होतं. खर्च अठरा हजार होता, आज तो खर्च चोवीस हजारला अध्यक्ष महोदय गेला. त्यावेळेस भाव सात हजार होता आणि इथं डबल भाव करायचं या सरकारने तिथं सांगितलं आणि आज रेट किती तर बेचाळीसशे अध्यक्ष महोदय रेट आहे. उत्पन्न छप्पन्न हजार त्या काळामध्ये होतं, नफा अडतीस हजार होता, आज उत्पन्न पंचवीस हजार आहे, नफा बाराशे रुपये अध्यक्ष महोदय. मग याच्यावर आपण बोलणार नाही का?